Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर न्यूजच्या हाती आलेली आत्ताची सर्वात मोठी बातमी.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अहमदनगर रेल्वे स्टेशनमध्ये घुसले अतिरेकी, पोलीस अधीक्षक कार्यालयात फोन, पोलीस यंत्रणा सतर्क. अहमदनगर रेल्वे स्थानकामध्ये अतिरेकी घुसले असा फोन दुपारच्या सुमारास पोलीस अधीक्षक कार्यालयात आला. ही घटना समजताच अहमदनगर जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा खळबळून जागी झाली. सर्व पथकाने रेल्वे स्टेशन गाठले. पोलीस प्रशासनाचा इतका मोठा ताफा, dog squad, rapid force, Q R team इतका मोठा ताफा पाहताच नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकला. अत्यंत नियोजनबद्ध रेल्वे स्टेशनमध्ये पोलीस प्रशासनाने घुसून त्या अतिरेक्यांना बाहेर काढले. रेल्वे स्टेशनवरील सर्व उपस्थित नागरिकांनी या कामगिरीनंतर सुटकेचा निश्वास सोडला. मात्र पोलीस प्रशासनाने सांगितले की हे सर्व प्रात्यक्षिक होते. जर अशी घटना घडली तर अहमदनगर पोलीस कशा प्रकारे सक्रिय आहेत हे या प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून दाखवण्यात आले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
कृपया प्लॅटफॉर्म क्रमांक वरून थोड्याच वेळात इथे न थांबणारी फास्ट गाडी जाणार आहे.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.